परंपरा, जेव्हा पालखी जाते तेव्हाच आम्ही माहेरी पण जातो.
आता आम्ही इथं सासरी पालखी वाटला होता, मग माहेरला जाता, तर आम्हाला परवानगीच नसते जायला.
बरं आहे, तुम्हाला माहेरी राहायला दोन दिवस अं, जास्त वेळ भेटतोय काकामुळे.
हो. भेटतंय की. हा, माहेरी आले वाट लावूनच जातात वापस. खूप मजा येते.
समाधान वाटतंय.
खूप समाधान वाटतंय.
आणि दोन दिवस माहेरात राहायला वेळ बी भेटतोय.
वेळ भेटतोय. त्या निमित्तानं आम्ही सगळे एकमेकीच्या गाठी ही घेत घेऊ शकतो.
नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. दिवाळीसाठी माहेरी आलेल्या मुली भाऊबीज झालं तरी दोन दिवस त्यांना गावातच थांबावं लागतं आणि गावातील सुना त्यांना भाऊबीज झाल्यानंतर दोन दिवसांनीच आपल्या आपल्या माहेरी जाऊन दिवाळी साजरी करावी लागते. अशी अनोखी परंपरा असलेलं धाराशिव जिल्ह्यातील वाणीवाडी हे गाव. त्याचं कारण आहे गावातून जाणारी संत गोरोबा काका यांची पालखी. ही पालखी भाऊबीज झाल्यानंतर दोन दिवसाने पंढरपूरला कार्तिकी वारीसाठी जात असते. तर ही अनोखी परंपरा असलेल्या गावचं पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. आम्ही चॅनलवर असे नवीन नवीन विषय दाखवत असतो, तर हे विषय आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच श्री क्षेत्र वाणीवाडी येथून पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे होत आहे आणि त्यांनी हा खास बनवलेला चांदीचा रथ आपण पाहत आहोत. या ठिकाणी एक विश्रांती विश्रांतीसाठी थोडं दहा मिनिटाची विश्रांती त्या ठिकाणी थांबला होता आणि आता पंढरपूरकडे प्रस्थान. या ठिकाणी गावातील संपूर्ण नागरिक, महिला, पुरुष पालखीला वाट लावण्यासाठी आलेले आपण पाहतोय. या ठिकाणी आता मार्गस्थ झालेली आहे पालखी आणि या ठिकाणी खास पालखीच्या थांब्यासाठी ओटा केलेला आहे आणि इथं पूर्ण वारकऱ्यासाठी दुधाची व्यवस्था, मसाला दूध या ठिकाणी केलं जातं. आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ज्यांनी ही पालखीच्या वारकऱ्यासाठी केलेली व्यवस्था आहे. या ठिकाणी आपण पाहिलं पालखीचा पहिला थांबा वाणीवाडीतून निघाल्यापासून इथं पहिला थांबा होता आणि इथं दुधाची सगळ्या वारकऱ्यांना, हजारो वारकरी यांना दुधाची व्यवस्था केली होती. तर आपण जाणून घेऊ, काय नाव तुमचं?
लक्ष्मण दगडू उमरे.
आता हे तुम्ही पालखी निघाली आणि पालखीचं इथं सगळं वारकऱ्यांना सगळ्यांना दुधाची व्यवस्था केली, सगळं मसाला दूध पाहिलं. कधीपासून सेवा करताय?
हे आता ते चार चार पिढ्या आमची वारी आहे, पण ती चार चौथं वर्ष आहे, वडील वारल्यापासून चौथं वर्ष आहे.
चार पिढ्या म्हणजे आजा पंजापासून चालूच आहे.
वारी आहे.
वारीला वारीला पण अं,
महिन्याची वारी आहे, महिन्याची.
अं, तुमचं काय नाव?
बळीराम दगडोंबरे.
अं, म्हणजे हे आपलं सगळं पूर्ण कुटुंब.
हा, पूर्ण.
हम्म, आपलं काय नाव?
नागेश बळीराम उंबरे.
मुलगा.
मुलगा.
आणि मला सांगा, अं, तेरून पालखी भाऊबीज दिवशी निघाली.
बरोबर.
आणि आज इथून निघाली.
वाणेवाडी.
जिल्ह्यामध्ये काकाचं तेरला एक मंदिर आहे आणि इथं पादुका मंदिर. आणि तेरचं मंदिर जी समाधी आहे तर ते अं, कालेश्वर मंदिराच्या जवळ अं, काकाची समाधी होती, ती राम वानेवाडीच्या रामजी बाबांनी शोधून काढली.
बरोबर.
आणि मग तिथलं काकाचं मंदिराचं हे जीर्णोद्धार झाला आणि पुन्हा इथं सेवा करायला अडचण पडू नये म्हणून इथं पादुका मंदिर आपल्या वाणेवाडीला झालेलं आहे. मग त्यावेळेस पासून पालखी अं, अं, पंढरपूरची कार्तिकी वारी.
कार्तिक वारी.
बरं, मी पाहिलं आता आमच्या चॅनलवर दाखवलं की त्या पालखीपेक्षा तुम्ही चांदीचा रथ बनवलाय
हो.
वाणेवाडी गाव.
हो.
दुसरं वर्ष.
ते किती किती खर्च आला असेल त्याला?
त्याला साधारण सोळा लाख, सोळा लाखाच्या जवळपास आला.
सोळा लाख रुपये?
हो, जवळपास सोळा लाख आलाय. सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलाय तो खर्च.
म्हणजे पूर्ण गाव करण्याच केला का?
गावकऱ्यांनी केले, काही आपले बाहेरचे लोक साथ देणारे आहेत त्यांनी केलाय.
परगावचे.
परगावचे आहेत, त्यात गावचे आहेत, काही आपले काकांची सेवा करणारे, भक्त आहेत, श्रद्धा करणारे आहेत, अशा लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केले सरळ हाताने.
काही भक्त श्रद्धा करणारे. त्यांनी सरळ हाताने
त्यासाठी लागलेले पैसे वगैरे सगळे लोकांनी जमा करून त्याच्यासाठी खर्च केलाय.
चांदीचा रथ आणि चांदीची मूर्ती बनवलेली.
हा. हा, मूर्ती पहिलीच आहे.
मूर्ती तर पहिलीच आहे. जुनी आहे पहिलीच आमची मूर्ती चांदीची.
तुमचं तुमचं नाव?
मुक्तेश्वर महादेव उमरे.
तुम्ही कोण?
पुतणे, ह्यांचे पुतणे.
त्यांचे पुतणे.
हा, हे माझा भाऊ.
काय तुमचं काय नाव? पुढे या.
राज्यश्री लक्ष्मण उमरे.
मग आता इथं दुधाची व्यवस्था केली सगळ्या वारकऱ्यांना, मग सगळ्याच्या सहकार, मग सगळ्याच हातभार लागत असेल त्याला?
समजाच्या सहकार्यातून करतो ते आपल्या आपल्या इथले वैयक्तिक.
आपल्या आपल्या कुटुंबात.
म्हणजे आपल्या कुटुंबातलं.
आपलं फक्त कुटुंबच आहे, आपल्या कुटुंबातर्फे.
कुटुंबातर्फे फक्त.
मग अं, काय वाटतं एवढं व्यवस्था करायला, एवढा खर्च करायला?
चांगलं वाटतंय, कारण आमच्या गावाला तशी सवयच झालेली आहे. रात्री आमच्याच वाड्यात मुक्कामाला असते पालखी. हा, काका, आमच्या वाड्यातच
मधल्या वाड्यातच
रात्री आपलं जेवण असतंय.
मुक्कामाला असते, तिथं जेवण असते.
रात्री आपलं जेवण होतं.
रात्रीचं जेवण.
आज आपण इथं आजोबांच्या या समाधीवरती टेकवल्यानंतर आपल्याला आपण सगळ्यांना मसाला दूध पाजतो
आणि सकाळी इथं?
आणि पालखी माघारी आल्यानंतर बी जेवण असतं.
वारकऱ्यांना. वा- पालखी माघारी आल्यानंतर पण आपण अजून जेवण देतो सगळ्यांना.
इथं आजोबाची समाधी आहे.
हा, आजोबाची समाधी.
त्यांच्या वडिलाची, आमच्या आजोबाची.
तुमच्या वल्लाची समाधी इथं.
हा, दगडू रंगनाथ उमरे यांची समाधी.
मग इथं अं, पालखीचा विसावा आणि इथं सर्वांना दूध चहा पाणी करून पालखी पुढे रवाना.
ही महिन्याची वारकरीच होते.
हम्म.
हम्म, आमचे सासरे वारकरी.
काय तुमचं काय नाव?
जयश्री बळीराम उमरे.
मग हे सासरे होते तुमच्या आता समाधी आहे ती.
ती सासरे आहेत.
हा, सासरे.
हो हो.
मग आता सासऱ्याच्या ठिकाणी काकाची पालखी
येणार नाही इकडे
हो, थांबते.
थांबती आणि त्या सगळ्या वारकऱ्यांना तुम्ही दूध ही
सोय
हो हो,
पाजून चहा पाणी करून वाट लावताय,
वाट लावतो.
वाटायला होता. हो, समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
तर हे आहे अं, वाणीवड येथील उमरे कुटुंब, उमरे परिवार, उमरे कुटुंब यांनी वाणीवाडीतून निघाल्यापासून इथं पहिलाच थांबा आहे आणि सर्व वारकऱ्यांना मसाला दूध पाजून इथून अं, वाट लावलेला आहे आणि इथून पालखी अं, पंढरपूरकडे अं, रवाना झालेले, पालखीचं प्रस्थान झालेलं आहे.
उमरे परिवार, उमरे परिवार पुढे वारीला वाट रवाना होत.
या ठिकाणी पाहतो आपण गावातील अं, पूर्ण अं, गावकरी पाठीमागे रोड पाहता आपण, पूर्ण रोड भरलेला आहे. अं, सर्व पालखीला वाट लावायला आलेले असतात. इथं काही शाळेतल्या मुली पण आले आहेत, पुन्हा त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. दे तुझं नाव सांग.
अनुष्का शिवशंकर मंडगे.
किती वेळ आहे?
आठवी.
आठवीला. कुठल्या शाळेत?
भोसले हायस्कूल.
कुठल्या स्कूलला? अं, कशाला आली होती इकडे?
पालखीला वाटला.
लोक वाटलं.
हा.
अं, काय मागितलं? काहीच नाही मागितलं. चांगले मार्क मिळू दे. दे, तुझं काय नाव?
उमरे किरण सूर्यकांत.
अं, किती वेळ आहे तू?
बारावी आर्ट.
बाराव्या. कुठल्या शाळेत?
भोसले हायस्कूल.
कुठल्या स्कूलला जाय? अं, दर्शन करायला आलती पालखीला वाटलं आलं.
हो.
ते तुझं नाव?
श्रुती बालाजी उमरे.
अं, किती वेळ आहे?
आठवी.
आठवीला आहे तुझी. काय तुमचं काय नाव?
तेजल बालाजी उमरे.
अं, कुठं पालखीला वाट लावायला आलती?
पालखी वाट लावायला.
अं, क- किती म्हणजे कधीपासून असं पालखीला वाट लावल्या काय काय सांगता येईल?
सतरा ते अठरा वर्ष झाले.
सतरा ते अठरा वर्ष झाली.
जसे आमचे लग्न झाले तसे आम्ही पालखीला वाट.
म्हणजे इथं आल्यापासून अं, ही परंपरा कायमच आहे.
हीच परंपरा, जेव्हा पालखी जाते तेव्हाच आम्ही माहेरी पण जातो.
अं, तुमचं नाव?
स्वाती काकासाहेब उमरे.
मग आता तेरमध्ये अं, काकाचं प्रमुख मंदिर आहे, तिथं पण मुली माहेरी आल्या दिवाळीला की तिथून पालखी वाट लावूनच सासरी जातात. मग इथं आपल्या वाणेवाडीत कशी पद्धत आहे?
आता आम्ही इथं सासरी पालखी वाटला होता, मग माहेरला जाता.
हा,
म्हणजे पालखी वाट लावून दिवाळीला नंतर जायचं.
हा, मग पुन्हा माहेरला जाता, तर आम्हाला परवानगीच नसते जायला.
बरं. पण जोपर्यंत काका आहे तोपर्यंत इथं अं, दिव- दिवाळी आणि काका गेल्यानंतर माहेरी दिवाळी पण.
हा हा, माहेर. हा, माहेर.
मग माहेरी दिवाळी.
पण काय वाटतंय का,
आनंद वाटतो, छान वाटतं,
छान वाटतंय, छान आहे,
समाधान वाटतंय?
समाधान वाटतं.
छान.
अं, कोण राहिले ताई, तुमचं काय नाव आहे?
रंजना गिरा.
अं, कोणतं गाव?
कळंब.
कळंबून. मग अं, कुठे देवाला माहेरी आली?
हा, माहेरी आलो.
माहेरी भाऊबीज तर परवा दिवशी झाली.
भाऊबीज झाली, पण देव वाट लावायच्यामुळे आलो.
पालखी वाट लावूनच मग अं, सासरी जायचं.
हा.
बरं आहे, तुम्हाला माहेरी राहायला दोन दिवस अं, जास्त वेळ भेटतोय काकामुळे.
हो. भेटतंय की.
तुझं काय नाव? नाव?
नाव महादेवी, गाव खांबसवाडी.
कोणती कामाचोडी?
इथं मोह खांबसवाडी.
बर, मग इथं माहेरी आली?
हा, माहेरी आले.
आता दिवाळीला आलेली, आता हे काकाची पालखी वाट लावली.
वाट लावूनच जातात वापस. खूप मजा येते.
समाधान वाटतंय?
खूप समाधान वाटतंय.
आणि दोन दिवस माहेरात राहायला वेळ बी भेटतोय.
वेळ भेटतोय. ह्या निमित्तानं आम्ही सगळे एकमेकीच्या गाठी ही घेत घेऊ शकतो.
हा काका, तुमचं तुमचं नाव सांगा इकडे.
शिवानंद सोमनाथ कापसे.
अं, तुमचं गाव कोणतं?
नितळी.
नितळी. मग अं, इकडे काय पालखी वाट लावायला ते कशाला आलते इकडे?
पालखी सोहळा वाटला.
पालखी सोहळा वाटलं.
इथं बहीण बी आहे माझी ह्या गावी.
बरं, बरं, बरं.
बहिणीला भेटणं होतंय, पालखी बी करणं होतंय, दर्शन करून जाणं होते.
म्हणजे दिवाळीचं भेटणं बी आणि पालखी वाट लावणं, दर्शन होतंय.
हो, हो. हा.
समाधान आहे?
आनंद वाटतो.
तुम्ही तर माळकरी आहेत, वारकरी आहेत.
वारकरी, वारकरी, कीर्तनकार, भजनी.
बरोबर, भजन करताय?
हो हो.
गाव कोणतं?
नितळी.
नितळी. धन्यवाद. तर आपण पाहिलं या वाणेवाडी गावातील मुली सुद्धा आम्ही पाहिलं, आता ब- बरेच जणांच्या प्रतिक्रिया घेतल्या. दिवाळीला आल्या की काकाची पालखी वाट लावूनच जातात.
हा हा नियमच आहे गावचा.
आणि त्या मुलींना पण दोन दिवस राहायला वेळ भेटतो, नाहीतर बाकी भाऊबीज झाले की लगेच जावं लागतंय.
नियमच आहे गावचा हा. या गावची काकाची पालखी वाटची मुलगी गावाच्या बाहेर जातच नाही.
जातो.
हम्म. येऊ मग, धन्यवाद.
हो.